अध्याय एकोणाविसावा. श्री गणेशाय नमः. श्री मनुदेवताभ्यो नमः. पद्मालय व मारुती वर्णन यथामती सांगून स्थान महात्म्य वर्णून मागील अध्यायाचे प्रयोजन. या अध्यायाचे प्रयोजन मनुस्थलाचे वर्णन उत्सुकता शिखरे पोहोचवी. स्थापना मनुदेवीच्या मंदिराची असावी दोन हजार वर्षापूर्वीची पुरातन संस्कृती पौरव कानदेशची. योगेश्वर गंधेचा हा लेख मनुदेवी शक्तिपीठाचा उल्लेख असे त्यात त्याचा पाताळातील राजवाड्यांचा एक एक एकवितो श्रोतियांशी. हेमाडपंथांचा हा इतिहास जळगाव जिल्ह्यात वाघळी खास तेथील मुधई माता मंदिरास भक्तांची गर्दी लोटत असे. दुसरे नगर देवळ्याचे संगमेश्वर, तिसरे माखडचे कपिलेश्वर, चौथे यावलचे व्यास मंदिर, पिंपळगाव हरेश्वरचे पाचवे समजावे. सहाव्याचा इतिहास युगयुगांतर पुण्यश्लोक श्री मनुदेवी मंदिर आडगाव चिंचोली जवळील डोंगरावर सातपुडा निवासिनी. असा हा मनुदेवीचा इतिहास श्रोतो हो एकविला खास दोन हजार वर्षापूर्वींचा खास लाभला आपल्या कुलदेवतेस. लेखकाने बहुवर्णीयला किल्ल्यांच्या संख्येचा बोलबाला हेमाडपंथी झाक त्याला नावे त्याची परिसावी. चोपड्याजवळ चौगावगड, विखाडेजवळ पन्हाळगड, मनुदेवी मंदिरी गवळीगड, मनुदेवी धबधब्यावर असे. त्यानंतर ग्रामे थाळनेर, तेथील किल्ले मारुल निथाळनेर, राजा त्यांचा फारुखी बहादूर. आज मितीसही अस्तित्व असे. प्रस्तुत ग्रंथाचा रचनाकार त्याचे मूळ गाव थारनेर. आई कुलस्वामिनीचा त्याला वर महद्भाग्य समजावे. मनुबाईच्या मंदिराची ही हकीकत वर्णियली भक्तांसाठी सुरस भरित. भक्तांसाठी ही पर्वणी आनंदाची खचित. अशी सांगचो एक आख्यायिका. आता दुसरी एकाग्रतेने एका अतिप्राचीन ती आख्यायिका. वाल्मिकी रामायणी असे आख्यायिका चौदा सर्गावर आधारित. ऋषी कश्यप नामे मुनींनी त्यांच्या तेरा अर्धांगिनी. त्यापासून सृष्टी निर्मुनी कश्यप सृष्टी नाव रुढले. अदिती दिती दैत्य दनु अरिष्टा सुरसा ताम्रा क्रोधा विनता अबला स्वसा कुद्रुनी मनुबाई जगतमाता. कश्यप सृष्टीतील ही चराचर या चराचरांपासून खप्पे सृष्टीचे निर्माण करीतो आता कथन श्रवण करावे आता. आदित्य वसु आश्विनी.
जन्म पाविती आदितीपासुनी बारा आठ अकरा दोनानी संख्या त्याची समजावी. दितीचा दैत्य दनुपासून दानवाचा, अरिष्टापासून जन्म गंधर्वाचा, सुरसापासून विद्याधरेश्वराचा, गरुडनी अरुण विनिताचे. ताम्रापासून घोडा गाढव वनगाय, तैसेची उंट हत्ती मृगतनय, प्राण्यांची ही सृष्टी होय. कश्यप सृष्टीतील समजावी. दुष्ट जीवाचे जनन केले क्रोधास, अबलाने जन्म दिला वृक्षवेलीस, स्वपासून यक्ष तैसेची राक्षस, कुद्रूपासून सर्प झाले. राक्षस दैत्य पशुपक्षी वृक्षवेली सर्वांची कथा ऐकविली. मानवाची कथाही दिलेली वाल्मिकी रामायणात. जन्मदाता मनुबाईपासून मानवाचा जन्म झाला. नाव तिचे मनुबाई संबोधून कश्यप सृष्टी वर्णियली. अशी ही सर्व मानवांची माता आपली जगदंबा कुलदेवता. तिची महती वर्णण्याकरिता शब्दभांडार अपुरे पडती. अशा माझ्या कुलस्वामिनीस या ग्रंथरूपी पारायणाचे आज वाहिले चरणास, नित्य घडो स्मरण या पामरास. साष्टांग नमस्कार तुला अंबे. आडगावच्या उत्तरेस डोंगरावर, जळगाव जिल्ह्यात सातपुडा पर्वतावर स्थान अतिरम्य आणि मनोहर मनुदेवी तीर्थक्षेत्र ते. चोपड्याच्या पूर्वेस चिंचोली नगर अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर यावल चोपडा या मा राजमार्गावर. तेथुनी पूर्वेस निघावे आडगावी. आडगावपासून सहा किलोमीटरवर श्री क्षेत्र मारुती मंदिर. पुढे उत्तरेशी एक फलांग अंतरावर नाल्याचे दर्शन होतसे. त्या नाल्याशी वळणे असती फार, परी मंदिराशी नेऊनी सोडितो. मारुती मंदिरापासून निघावे चालत, अवर्णनीय गोडीनी अनुभव त्या आनंदात. गप्पा गोष्टी आनंदाच्या डोही तरंगत. पदयात्रा चार किलोमीटरची. मनुमातेचा प्रवास भाविका होतो सुकर. मातेच्या चरणी हीच प्रार्थना, निरंतर सर्व भक्तांसाठी घाली मायेची फुंकर. मनी करावे नामस्मरण वरती चढून आल्यावर. दृष्टी जाते एका शिळेवर, वाहत्या खडखडत्या पाण्यावर. दृष्टी तेथे स्थिरावते. मातेच्या भावाची ती प्रतिमा, पूर्वीपासून त्याचा महिमा. पूजा आरती करून सांगावी मनकामना, श्रद्धास्थान ते समजावे. रुसून फुगून बसला मागे येऊन, दंतकथा सांगतात जुनी पुराणी. श्रद्धा असू द्यावी भक्तांनी, त्यानेच जीवन सुखी होई. पुढे सरक्ताचे दृश्य मनोहर, दृष्टी जाते धबधब्यावर. पावसाळी परिधान जलांकर, वस्त्र हिरवा शालू दृश्य विहंगम. निसर्गाच्या सौंदर्याचा आविष्कार, नयनांचे पारणे फिटते पार, धन्य तो निसर्ग नि मुक्त संचार, वाऱ्याची झुळूक शरीरे उत्साहती. पशुपक्ष्यांचे मधुर आवाज, वृक्षपत्राचा संगीत साज, त्या राजास म्हणती मनुराज, वर्णन काय करावे. मनुराज सृष्टीती कल्पना, भक्तिभावे दिदली श्रोत्यांना. पुढील अध्यायी मनुबाई दर्शना, वत्सधेनू भेटती समजावी. या अध्यायाचे करिता पठन, सुखी होईल जीवन, होईल मनुयात्रेचे प्रयोजन, फलप्राप्ती ही समजावी. इति श्री सुरसभरित भालचंद्र जोशी रचित मनुदेवी महात्म्यम एकोणाविसावा अध्याय गोडहा. श्री मनुदेवी समर्पणमस्तु. श्री जगदंबा प्रणमस्तु.